नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तरी या जेवायला. जयच्या व्लॉगमध्ये नवीन आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला लाईट लावून मी दाखवते किती वाजले. 4 वाजून 12 मिनटं झाले. 4 वाजून, उलटा कॅमेरा आहे, 4 वाजून 12 मिनटं झाले. आता लाईट बंद करते आणि मी आज ह्या हातामुळे जेवलेली नाही. लय भयानक माझं जखम झालंय. एवढा पाऊस पडलाय ना, आत्ताशी थोडं ऊन पडलंय. जेवायला या. मी काय बनवलंय बघा. तर मी रोटीच खाते. सोनू पिलून असं ठेवलं आहे झाकून आणि सगळं आणून ठेवलेलं आहे आणि आक्की मसूर बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, घट्ट आक्की मसूर आहे बनवलेली, प्लेटमध्ये घेतलेली आहे. गायू काय म्हणते? हां, आता बघा, गायूला मी व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य हेच आहे. गायू बघा, गायू काय म्हणते. पॅन्ट चांगली दिसते, पण ही आहे थोडीशी ना टाईट टाईटसी आहे. तर या जेवायला. थांबा, किशा काय म्हणते तुम्ही बघा. कारण ती आज मी जेवायला दिलं नाही माझ्या हातामुळं. शिशू काकी चोटी बघा. तर लय काढायला लागली गाय, खूप म्हणजे खूप. इधर आओ, इधर आओ. हां, तर तिचा अभ्यास घालवलं बरं का, घालवलं. कैसे लिखता है राईट हँड में लो. तर या जेवायला. गायू काय जेवली विचारते, तिला सांगते. तुमने खाना खाया?
खाया.
क्या खाया?
सब्जी, चपाती.
हाँ.
खाया.
क्या खाया?
चपाती, सब्जी.
हाँ. अचार नहीं खाया?
नहीं खाया राजा.
हाँ.
राजा.
नहीं दिया, दादा ने नहीं दिया. स्पून लेके आए, चम्मच नहीं है. ए दादा, उठ जा, अभी 4:15 वाजले. तर मला म्हणती तुम्हाला ऐकव सोन्या नाही. तर मला तुम्हाला ऐकवायचं होतं की ती काय म्हणते. मी म्हटलं, खाना खाले बेटा, 4:15 वाजलेत. आणि पिलू, मी म्हटली होती पिलूला, पिलू आल्या आल्या तिथं बिस्किट, परत नाही डाळ वगैरे घेऊन, चपाती. पप्पा आले होते, पप्पा बिना जेवताच गेलेत कामं करून घरातली. आणि भूक नाही जयू. बघा हे कसली येते. डोरेमोन आहे ते ते, तुम्हाला दाखवायचं बरं का डोरेमोन. तर सोनूचे पप्पा म्हटले, जयू, मी काही जेवत नाही, तू जेव. तर मी म्हटलं, नाही जेवत. म्हणून आज जावई बापू नाही म्हणून आम्हाला जेवायला येत नाही मला. तर या जेवायला. आणि मला ऐकवायचं होतं, ती लय चांगलं बोलत होती मग अशी, "मम्मा, मैंने खाना खा लिया, प्लीज आप खाना खा लो. सुसुका बनाती हूँ, डोरेमोन बनाती हूँ, आपके पास बैठती हूँ, आप खा लो." हाँ. हाँ, डोरेमोन, डोरेमोन बरं का, डोरेमोन सेम त्याच्यासारखाच आहे. ही पण
इसे लगा, इसे.
क्या?
इसे लगा.
अच्छा, खाना खाते हैं, हाँ.
इसे लगा मेरे से.
इसे लिखा है, मिटा के दिखा, मिटा के दिखा. तर मला सांगते, कॅमेरा ऑन कर तर विसरली ती.
पकड़ो उसको.
हा, कसे पकडणार की मिटवतंय, मिटवलं बघा.
किसी को पकड़ो.
तर बेटा, तू खाना खा लिया किशा?
खा लिया.
क्या क्या खाया तुमने?
चपाती, सब्जी.
हाँ, एक एक. हा, या जेवायला, कारण मी एकटीच आहे. सोनू पिलू आज झोपले. सोनू पिलू, उठ जा बेटा. तुम्ही पण या जेवायला. हा.
दादा.
आम्ही दोघी जेवतोय आज. ठीक आहे, या. तिचं लई चांगलं चांगलं वाक्य चाललेलं बोलायचं आणि राईट हँड बोट, ह्यो बोट आहे ना, असंच करून ठेवते.
आपको खाया
हाँ? नाही नाही, क्रीम लगा लावू का म्हणते. तर चला, या जेवायला. तिची गोष्टी लई चांगल्या आहेत. क्या क्या करायचं म्हटलं ना, हा? लगाएगी. ड्रावर में है क्रीम, इसमें है. इथं मच्छर चावलंय. इथली अवस्था बघितली ना तुम्ही? मग मध्ये जरी तुला कुठं तरी पाठवू. मी एवढंसं हे केलंय खाली जाऊन तुम्हाला डायरेक्ट दाखवते. जावई बापू म्हणते, जुली, तुला कुठं पाठवू? कढीपत्ता तोडाय गेली तर बघू शकता तुम्ही, माझ्या हातावर एक मच्छर चावला होता, तर लई सारे फोडे असे झालेत आणि मी ते त्यांना दाखवलं. काल परवा दिवशी गेली आणि रात्रभरमध्ये एवढं झालंय बघा. माझ्या शरीराला का नाही लय भीती आहे. बापू जाऊ, लय घाबरते. सोनू, उठ जा बेटा. लय घाबरते. तुला कुठं पाठवू? हां.
दादा.
दादा बेटा, हा.
दीदी.
दादा बेटा.
दीदी, दादा.
दीदी बेटी, उठ जाओ, या जेवायला. जे आ जाओ बोलो, खाना खाने आ जाओ. मैंने क्या क्या खाया बताओ. दही नहीं खाई तुमने?
खाया.
बघा.
खाया ना आपके साथ.
असं कसं करताय? दही नहीं खाई?
खाया ना आपके साथ.
हाँ, बोला. दही किसके साथ खाई? पराठा?
पराठा नहीं, चपाती.
दही पराठा खाया.
चपाती.
तर चला, काळजी घ्या आता.
खाया.
हम दोनों खाना खा रहे हैं. आ जाओ बोलो, सब आ जाओ खाना खाने.
खाना.
आ जाओ खाना खाने. तर चला, आज तुझं पण कामं चालले. तिची ॲक्शन दाखवायची होती, कारण आता ती लय चांगलं चांगलं बोलते, चोचऱ्या चोचऱ्यात बोलते, पण लय गोड बोलते. सगळं एकदम व्यवस्थित. आपल्याला येईल तसं नाही येईल तसं. थोडी बॉडी कमी झालेली दिसती माझी, आहे नाही? पोट बीट कमी झाले, कमेंटमध्ये सांगा.
नहीं सोता आपका सोता.
हा, केस कंगी नाही केली, नुसतं असं क्लिंजर लावलंय बघा आता तीनच. हा.
नहीं है.
हा.
हो, ती बघा, तिथे एक ठेवलंय माझं. चला, काळजी घ्या. बाय करो, बाय करो. जेवाय या. ठीक आहे. वचा वचा खाऊन दाखवणं का नाही योग्य नाही. तुम्हाला वाटेल की जे का जेवत नाही. वचा वचा कोणच खात नाही आपल्या घरात. मी तोंड झाकूनच असतं असं. पण कसं असतं, कॅमेऱ्यामध्ये का नाही ते माणसं बसतात ना, तर ते चांगलं नसतं असं, आहे का नाही? तर चला.
मम्मा, ये देखो चीजू का
चीजू का की चोटी देख लो एक बार.
आंखें दोनों है.
आपको दोनों है, चोटी भी है.
चोटी है.
चोटी भी है.
इसी का मैंने इसे
उससे लिखा, ठीक है. हाँ, उधर बताओ, मैंने इससे लिखा, नानी, मौसी.
मौसी नहीं है.
हाँ, है, अंदर है मोबाइल में. हाँ बाबा, खाना खा लिया अभी. चला, काळजी घ्या, बाय.
इसी का.
हाँ, बाय करो, बाय कर दो अभी.
Bye.
Bye everyone, love you. चला, काळजी घ्या, धन्यवाद.